लगे भाऊ काय
रस्ता बनवता बघा.
मग ते काय असंच करतात बघा तुम्ही काय.
बघा.
ये गटर भरा है, पानी भरा है, कोई नहीं काम करे, हमको करना पड़ता है खर्चे करके.
बघा, तर अ, जय महाराष्ट्र. नमस्कार, पत्रकार संजीव सुभाष जूचंद्र. आता तरी महानगरपालिका जूचंद्र डोळे उघडा. नागरिक लोक बघा हाताने आणि त्या हाताला आता सिमेंटचे होल पडतील सिमेंटने. बघा, नागरिक लोक कसे काम करतात ते बघा. तर न- महानगरपालिका जूचंद्र जी विभागाला विनंती आहे की ते पटकन ताबडतोब रस्ते करण्यात यावे. नागरिक लोक आता स्वतः कामं करायला लागली, कारण सगळ्यांच्या दरवाजात घरात पाणी जात आहे. पाहू शकता, घाणीचं पाणी जात आहे. तर महानगरपालिका जूचंद्र जी विभाग इथे लक्ष द्या आणि का कामं करायचे. रस्ता व्यवस्थ- व्यवस्थित झाला पाहिजे. बघा, पाहू शकता इथे रस्त्याची हालत बघा. बघा, पहा पुढेपर्यंत. तिथे रस्ता त्वरित करण्यात यावा. बघा, रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. आणि ही पाईपलाईनची वरती आली बघा. आपण सानेगुरुजी मार्गाच्याकडे सानेगुरुजी मार्गाच्याकडे रस्ता एकदम खराब झालेला आहे. बागाबाई नगरमध्ये पण रस्ता खराब झालेला आहे. ते महानगरपालिका जुचंद्र जी विभाग इथे पटकन लक्ष द्या ताबडतोब आणि कामं करा, ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र. पत्रकार संजीव सुभाष जूचंद्र. जय महाराष्ट्र.